नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज पौष्टिक असे मी तिळाचे लाडू बनवणार आहे. तर इथे एक पाव किलो तीळ मी चाळून स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. तर जेवढा तीळ आहे तेवढंच मी गूळ पण किसून घेतलेला आहे, म्हणजे खडे जर घेतलं तर बारीक होणार नाही, त्यासाठी मी किसून घेतलेलं आहे. आणि ह्या थोड्याशा शेंगा घेतल्या त्या, म्हणजे एखाद्या वेळेस जर तीळ थोडंसं कडवट जर लागलं तर शेंगामुळं छान लागतात लाडू, म्हणून थोड्याशा शेंगा घेतलेल्या आहेत त्या. तर आपल्याला शेंगा एकदम छान अशा भाजून घ्यायच्या त्या, जास्त गॅस फुल न करता पाच मिनिट चांगल्या भाजून घ्यायच्या त्या. तर बघा हळू गॅसवर मी छान अशा शेंगा भाजून घेतल्या त्या. आता थोड्या थंड झाले की एकदम कडक अशा होत्या त्या. तर ह्याला मी एका प्लेटमध्ये काढून घेतल्या त्या. तर शेंगा छान अशा भाजल्या त्या. आपण आता तीळ भाजून घेऊया. तर सगळे तीळ बसलेत, एकदाच मी टाकून घेतलेले आहेत. तीळ पण आपले तीळ काय पटकन भाजतात, शेंगासारखा तिळाला नाही वेळ लागत काय. असा पटापटापटा तिळाचा आवाज येतोय. आपल्याला फक्त तीळ असं खालवर करायचं आहे, सगळीकडनं भाजलं पाहिजे, सगळं तीळ असं उडलं पाहिजे. तर आता असं वाजायचं पण कमी झालेलं आहे, तर छान असं तीळ भाजलेलं आहे. तर आता मी गॅस बंद करते. तर आता ही तीळ मी एका प्लेटमध्ये काढून घेते, थोडंसं थंड झाल्यानंतर वाटण्यासाठी. तर आता शेंगा पण छान अशा थंड झालेल्या आहेत त्या आणि कशा कडक भाजल्या त्या, साल पण ह्याची मी काढून घेतलेली आहे. इथं तीळ पण गार झालेले आहेत. तर आपण आता तीळ अगोदर बारीक करून घेऊया. तीळ आणि शेंगा दोन्ही एकत्र बारीक करायचे नाही त्या. तीळ आणि गूळ, का तर गूळ चिकट असतो. अगोदर मी थोडंसं तीळ बारीक करून घेते. तर मी तीळ बारीक करून घेतलेले आहेत. आता राहिलेलं तीळ पण तसंच बारीक करून घेते. थोडंसं तिळाचे लाडू दिसण्यासाठी थोडंसं मी ठेवते. तर हे पण तीळ बारीक केलेलं मी ह्यात काढून घेते. तर आता ही शेंगा पण आपल्याला अशाच बारीक करून घ्यायच्या त्या. तर आता शेंगा आणि तीळ, शेंगाचं पण कुठे येत ओळखू येत नाही, छान असं झालेलं आहे. तर आपण आता ह्यात गूळ मिक्स करूया. हे तीळ आणि शेंगा मी अगोदर मिक्स करून घेते. थोड्याशा मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्यातलं कूट घेते. जेवढा तीळ घेतलेला आहे तेवढंच मी कुटाचा पण गुळाचा पण वापर केलेला आहे, म्हणजे लाडू गोडीला छान लागतात. आता हे दोन्ही मिक्स करून आपल्याला अजून एकदा थोडंसं वाटून घ्यायचं आहे. तर छान असं हे गूळ आणि शेंगाचं कूट तीळ मिक्स झालेलं आहे, ह्याला काढून घेते मी. आता सगळंच हे कूट आणि गूळ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये.
तर ही तिळगुळाचं कूट मी छान असं मिक्स करून घेते. तर आपल्याला ह्यात तुपाची गरज नाही किंवा पाक पाक करायची गरज नाही, काहीच वताच नाही आपल्याला, असंच लाडू बांधून घ्यायचे ते. तर किती छोटे आणि मोठे आपल्या अंदाजानं बांधू शकता. तर बघा किती छान असा लाडू झाला आहे. मी थोडंसं तीळ ठेवलेलं आहे, तर हे तीळ असं हातावर घेऊन पण आपण लाडू बांधू शकता. तर मी थोडंसं तीळ ह्याच्यावरून लावून घेतलेलं आहे. तर तर अशा प्रकारे आता मी सगळेच लाडू बांधून घेणार आहे. तर बघा सगळे लाडू मी बांधून घेतलेले आहेत. तर म्हाताऱ्या माणसाला देखील खायला येतील असे तिळाचे मऊसूत लाडू मी तयार केलेले ते. तुम्हीही करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.